शिवाजी महाराज समजायचा प्रयत्न करा. तुम्ही त्या वयात ऍक्च्युली ह्या गोष्टीमध्ये आलात.
नाही, परत मी तेच म्हणतो की ते सांगण्यावरती आहे.
बरोबर.
म्हणजे आज जर बघितलं तर त्याच वयाची मुलं आत्ता फर्जनमधली गाणी म्हणतात का नाही?
बरोबर.
शिवबा मल्हारी हे लाडकं गाणं आहे सगळ्या मुलांचं.
बरोबर.
किंवा आत्ता मी खूप साऱ्या गॅदरिंग्समध्ये रणी फडकती गाणं ऐकलं किंवा पाहिलं, मग मी जिथे जिथे शाळांमध्ये स्नेहसंमेलनांना गेलो तर मला असं वाटतं की ते सांगण्यावर आहे, म्हणजे ती आपली जबाबदारी आहे.
ऐकलं. बरोबर. बरोबर. हम्म.
म्हणजे हे चित्रपट निर्माण करण्यामागे सुद्धा हीच जाणीव आहे की हे कोणीतरी त्या मुलांच्या भावविश्वात नेऊन सांगितलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे काय होतं की त्यांना बरं सोपं पडतं. प्रत्येक मुलगा काही म्हणजे माझ्या आईसारखी आई प्रत्येकाला मिळेल असं नाही की जिला वाचनाची स्वतःला आवड आहे.
बरोबर. बरोबर. हम्म.
तर आणि आजचं धकाधकीचं जीवन आहे, पालक मुलांना भेटतच नाहीत अशी परिस्थिती आहे.
बरोबर. बरोबर.
मग अशा वेळी त्यांनी वेळ काढून चित्रपटाला तर ते नेतातच, मग म्हणून असा सगळा विचार करून चित्रपटांचा घाट घातला.
हम्म. हो. बरोबर. बरोबर बरोबर. पण मग शिवाजी महाराज एक जसं आपण म्हणतोय की लढवय्ये तर समजले, कारण का लहान मुलांना ते अट्रॅक्ट करतात, पण हे अट्रॅक्शनचं एक एज संपून जातं आपलं.
हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये जे आपलं एक असतं की लहान मुलगा एक काय एक्सपेक्ट करतो की अरे वा, तलवार घेतलेले योद्धे, त्यांचा मी आज त्यांच्या राज्यात मी वाढतोय, तर ते ग्लॅमर असतं.
हम्म.
पण एक मॅच्युरिटी आपल्याला आली, त्यानंतर एक शिवाजी महाराज एक वेगळ्या अप्रोचनं आपल्याला समजायला लागतात. तर एक कॅरेक्टर म्हणून शिवाजी महाराजांचा कोणता पैलू तुम्हाला त्यावेळेस खूप अट्रॅक्ट झाला?
मला कायम घोडा आणि तलवार याच्या पलीकडचे शिवाजी महाराज आवडतात.
बरोबर.
म्हणजे म्हणून कित्येकदा तुम्ही पाहिलेही असेल फर्जनमध्ये पण त्यांची घोड्यावरची एंट्री नाही आहे.
हम्म. बरोबर.
हां, अर्थात त्यांची एक खूप ग्रँजरस आणि ग्लॅमरस एंट्री त्याच्यामध्ये आहे, शेवटी ते येतात.
अगदी. बरोबर.
तर परंतु मला कायम शासक म्हणून त्यांनी जो काही विचार केला जनतेचा, म्हणजे आपण फक्त जाणता राजा म्हणतो, रयतेचा राजा म्हणतो, ते बिरुद.
हम्म. बरोबर.